पुणे जिल्ह्यातील शिरूर येथे गेली अनेक पिढ्यांपासून सराफाचा व्यवसाय करणारे धरमचंद भवरीलाल ज्वेलर्स म्हणजेच D B J यांच्या भव्य दुमजली सोन्याच्या दुकानाचे शानदार उद्घाटन सोमवार दिनांक सात ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध उद्योगपती प्रकाश शेठ धारीवाल व नगरचे खासदार डॉक्टर निलेश लंके यांच्या हस्ते झाले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून माजी जिल्हाधिकारी किशोरराजे निंबाळकर, माजी आमदार पोपटराव गावडे तसेच शिरूर शहर, तालुका व जिल्ह्यातून अनेक व्यापारी मित्र, परिवार तसेच स्नेही, आप्तेष्ट व ग्राहक बहुसंख्येने उपस्थित होते. या भव्य दुमजली दालनात सोने, चांदी, हिरे या दागिन्यांच्या भरपूर व्हरायटी व डिझाईन असल्याने दिवसभर खरेदीसाठी खूप मोठी गर्दी पाहायला मिळाली. उपस्थित सर्व पाहुण्यांचे स्वागत या दालनाचे सर्वेसर्वा धरमचंद भवरीलाल फुलफगर तसेच त्यांचे चिरंजीव महेंद्र व सौ पूनम तसेच चिरंजीव देवेंद्र व सौ मनाली, त्याचप्रमाणे कन्या स्नेहल सिंघवी व श्री प्रशांत सिंघवी तसेच कन्या सोनाली बर्मेचा व कुमार बर्मेचा यांनी केले. आमच्या मातोश्री कमलाबाई व पिताश्री भवरीलाल फुलफगर यांच्या आशीर्वादाने आम्ही आज नव्या भव्य दिव्य वास्तूत प्रवेश करत असल्याचे व आम्हा सर्वांना या गोष्टीचा खूप मोठा अभिमान असल्याचे धरमचंद भाऊ यांनी यावेळी सांगितले. दिवसभर या नूतन वास्तूला अनेक मान्यवरांनी भेट देत सौ ललिता व श्री धरमचंद भवरीलाल फुलफगर व कुटुंबियांना शुभेच्छा दिल्या. यावेळी अनेक ग्राहकांच्या प्रतिक्रिया घेतल्यात आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहुयात.
विक्रमसिंह कळमकर. मी या ठिकाणी धरमचंद भवरीलाल सराफ ज्वेलर्सच्या आज या नवीन शॉपच्या उद्घाटनाच्या निमित्तानं खरं तर या कुटुंबाच्या आग्रहास्तव आम्ही सर्व शुभेच्छा द्यायला आलेलो आहे. परंतु नुसतं आमचं नातं काय आजच्या दिवसापुरतं नाही, गेल्या अनेक पिढ्यांचा या कुटुंबाचा आणि आमचा ऋणानुबंध आहे आणि तो व्यवसायाच्या माध्यमातून आहेच, परंतु त्याही पलीकडं धरमचंद भाऊंनी जे काही माणुसकी जपली, माणसं जपली आणि त्यामध्ये एक नातं निर्माण केलेलं आहे आणि त्याचीच बांधिलकी म्हणून खऱ्या अर्थानं आज या ठिकाणी आम्ही उपस्थित झालेलो आहोत. निश्चितपणे आम्हाला आनंद होतोय की आमच्या आजोबा या दुकानामध्ये आले, आज आम्ही आलो, आज नव्या पिढीला साजेसं या ठिकाणी त्यांचं हे शॉप झालेलं आहे आणि या माध्यमातून अनेक चांगल्या सेवा सुविधा, ग्राहकांची असणारी अलीकडच्या काळामधली पसंती, आधुनिक जे काही अलंकार आहेत ते या ठिकाणी सर्वांना उपलब्ध होणार आहे. आणि म्हणून पुण्याच्या मोठ्या शॉपमध्ये जाऊन किंवा नगरला जाऊन जी काही सेवा आपल्याला मिळणार होती ती आता या परिवाराने या ठिकाणी उपलब्ध केलेली आहे. आणि म्हणून त्यांच्या या पुढील वाटचालीसाठी आणि या भव्य दिव्य वास्तूमधून एक चांगली सेवा आणि त्यांनी त्या सेवेपलीकडचा एक सामाजिक बांधिलकीचा त्यांच्या वाडवडिलांपासून जपलेला जो ठेवा आहे तो याही पुढच्या काळात या पिढीकडून देखील आपल्या सगळ्यांना मिळेल. आणि म्हणून ग्राहकांना माझी या निमित्ताने विनंती असेल की मनापासून शुभेच्छा देतो.
नितीन भाऊ, काय घेतलं तुम्ही आज इथून?
आज आम्ही इथे डायमंडचं सेट खरेदी करी करत आहोत. शिरूरमध्ये सोन्याची दुकानं भरपूर आहे, सोन्यात व्हरायटी भरपूर आहे, पण फर्स्ट टाईम डायमंडमध्ये एवढी व्हरायटी आणि एवढे नमुने हे इथं पहिल्यांदा आम्हाला पाहायला भेटले.
नमस्कार. आज अ, शिरूरमध्ये खरंच म्हणजे जी सराफ पेढी जी आहे आणि फेमस आहे फुलबागर पेढी सराफ, धरमचंद भाऊ आणि महेंद्र भाऊ आणि देवेंद्र भाऊ, म्हणजे खरंच व्यक्तित्व मी कायम जवळून त्यांना बघितलेलं आहे. त्यांची जी मेहनत आहे, ही मेहनत मी म्हणजे कायम बघतो का कंटिन्यू त्यांचं जे लगन आहे, गिरायकासंग चांगलं बोलणं आहे, ते खरंच अ, म्हणजे त्याच्यापुढे ते डेव्हलपमेंट जी जसे झाले आणि आता त्यांनी डायमंडचं बी टाकून अ, टाकलेलं आहे शिरूरमध्ये आणि असेच ते पुढं प्रगतीपथावर जावं ही शि- युवा मंडळतर्फे, वायम ग्रुपतर्फे शुभेच्छा.
कलेक्शन बहुत अच्छा है. ऐसा कलेक्शन हम लोग ने बहुत रेयरली देखा है और ऐसे जगह पे इतना मतलब सिटी जैसा स्टॉक है इनके पास में, मतलब very good. Everyone should come and visit.
है. मैं तो एक लेने आई थी, तो मैं शायद दो या तीन लेके जाऊंगी. मज़ा आ रहा है, जो नॉलेज दे रहे हैं वो भी बहुत अच्छा लग रहा है. हाईली रिकमेंडेड, सबको आना चाहिए यहाँ पे.
मी आज अ, नेमकं आत्ताच आलो ह्या भाऊंच्या आपल्या अ, दालनाला भेट द्यायला. तर अ, भाऊ मला काल आपलं म- धर हे धरम भाऊ बोलले होते की आपल्या इथं कडं आता चांदीचे खूप चांगलं आलेले आहेत, एकदा बघून घ्या पहिलं तुम्ही. मग ते आवर्जून मी आता हे चांदीचे कडं बघतोय. मग त्याची आता पहिली ही व्हरायटी त्यांनी दाखवली. हे काय मॅडम, हे काय?
आम्ही पुण्यावरून आलो आहेत. देवेंद्र भाऊंच्या या नवीन दालनासाठी खूप खूप शुभेच्छा. अतिशय उत्तम आणि सुंदर असं शोरूम, भव्य शोरूम शिरूरमध्ये झालेलं आहे आणि माल आम्ही पाहिला, एकदम प्युरिटीचा माल आहे आणि भरपूर सुंदर व्हरायटी झालेल्या आहेत. तर अवश्य आपली एकदा भेट द्या इथं.
सुराणा.
हां, काय खरेदी केलं?
माझं नाव मी चीप घेतली गोल्डची आणि मी माझे संबंध यांच्याबरोबर गेले तीस वर्षापासून.
हां. हां. काय वाटते आज नवीन दालनाबद्दल?
फार सुरेख दालन केलं आहे त्यांनी आणि व्हरायटी फार चांगला आहेत आणि फार नेत्रदीपक सगळं आहे. त्यांना ऑल the best, शुभेच्छा. अशीच प्रगती करो त्यांनी.
आमच्या धरमचंद भाऊ फुलबागर यांना अ, नवीन दालनासाठी शुभेच्छा. आणि त्यांच्याबद्दल सांगायचं झालं तर आमची आजी गुलाबाई सावळराम पाडळे पहिल्यापासून म्हणजे आमचं आणि त्यांचं ऋणानुबंध, म्हणजे घरातले संबंध. आणि त्याच्यानंतर अ, आमच्या वडिलांचे अ, सुधाकर सावळराम पाडळे आणि त्यानंतर आमचं म्हणजे आमच्या नातवांचं, म्हणजे आमचे सगळे असे अ, संबंध अ, हे आलेले आहेत पहिल्यापासून. आणि अ, उत्कृष्ट असं पहिल्यापासून आमचं कधी पण धरमचंद भाऊ असू, निमिचंद भाऊ असू, पहिल्यापासून आम म्हणजे जे आमच्या आईवडिलांनी किंवा आजी आजोबांनी जे आमचे संबंध ठेवले तसेच आम्ही पुढं असे टिकवणार त्यांना आम्ही त्याच्याबद्दल धरमचंद भाऊ त्यांच्या सर्व कुटुंबाला शुभेच्छा देतो.
अ, अरिहंत ग्रुपतर्फे अ, आजच्या या नवीन अ, उद्घाटन झालेल्या नूतन दालनाला अ, धरमचंद भवरीलाल सराफ ही जी सर्वात जुनी पिढी आहे शिरूरची, त्या त्यांना आमच्या ग्रुपतर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
थांबा एक मिनिट.
प्रेमराज झुंबरमल कोठारी.
कुठले?
रांजणगाव गणपती.
बरं, आज काय खरेदी झाली?
चैन आणि अंगठी.
तुम्ही काय सांगाल दालनाबद्दल?
दालनाबद्दल व्हरायटी खूप छान आणि त्यांची डिझाईन पण खूप छान असतात. म्हणजे पाहता क्षणी खूप सुंदर त्यांची व्हरायटी आणि हे होतं.
धरमचंद भाऊ फुलपगर यांनी या आडत बाजारामध्ये सुमारे अकरा वर्षापूर्वी त्यांच्या सराफी व्यवसायाची सुरुवात केली आणि अकरा वर्षामध्ये अतिशय चांगली प्रगती करत देवेंद्र भाऊ असतील, महेंद्र भाऊ असतील, यांनी अतिशय मेहनत घेऊन आज असं सुंदर आणि प्रशस्त असं दालन या ठिकाणी उभं केलेलं आहे. शिरूर, श्रीगोंदा आणि पारनेर या तिन्ही तालुक्यामध्ये या परिवारानं प्रत्येक कुटुंबामध्ये जो विश्वास कमवलेला आहे त्या विश्वासाच्या जोरावरच या व्यवसायाची भरभराट झाली असं म्हणावं लागेल. कारण इतर व्यवसायापेक्षा सोन्या चांदीचा व्यवसाय हा फक्त विश्वासावर चालणारा व्यवसाय आहे आणि तो विश्वास निश्चितपणे धरमचंद भाऊ असतील, देवेंद्र, महेंद्र यांनी या तालु तिन्ही तालुक्यामध्ये कमवलेला आहे. फक्त आपल्या व्यवसायाचीच प्रगती न करता त्यांनी सामाजिक उत्तरदायित्वसुद्धा निभावलेलं आहे. शिरूर तालुका असेल, पारनेर असेल, श्रीगोंदा असेल, या ठिकाणी जिथे पाण्याचे टँकर लागतील, कुठे मंदिराची उभारणी असेल, कुठे शाळेचं काम असेल, या सर्व कामामध्ये ते सढळ हाताने मदत करत असतात. मी माझ्या वतीनं, माझ्या परिवाराच्या वतीनं आज त्यांच्या या नवीन दालनास खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांची अशीच उत्तरोत्तर प्रगती हो अशा शुभेच्छा देऊन थांबतो. धन्यवाद.
खरं पाहिलं तर शेठची आमच्या दिंडी सोहळ्याला खूप मोठ्या प्रकारे दरवर्षी सहकार्य करतात. वारकऱ्यांची सेवा म्हणून प्रत्येक वर्षी ते पाण्याच्या टँकरसाठी वारकऱ्यांना सहकार्य करतात आणि खरोखरच त्यांनी आज ही एवढी मोठी वास्तू आणि या दुकानाचं उद्घाटन प्रसंगी आम्हाला निमंत्रित केलं, म्हणून आम्हाला तसं पा निमंत्रित केलं. आम्ही खरोखरच शेठचं या ठिकाणी अभिनंदन करतो, आभार मानतो आणि त्यांच्या या वास्तूला आणि त्यांच्या या दुकानाला आमच्या चैतन्य कानिफनाथ प्रासादिक पायदिंडी सोहळ्याच्या वतीनं, निघोज आणि पंचक्रोशीतील वारकऱ्यांच्या वतीनं शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी शेठचं पुन्हा एकदा अभिनंदन करतो. पंढरीच्या पांडुरंगाचरणी प्रार्थना करतो, हे पांडुरंगा, तुझ्या शे तुझ्या भक्तीला येणाऱ्या वारकऱ्यांची वर्षानुवर्षे यांच्या हातून अशीच सेवा घडू दे, अशीच पंढरीच्या पांडुरंगाचरणी प्रार्थना करतो.
नमस्कार, मी प्रतीक्षा धनंजय मेंगवडे, राजापूर सरपंच. मी आज धरमचंद भव धरमचंद भवरीलाल सराफ यांच्या नवीन वास्तूच्या भेटीसाठी या ठिकाणी आले. पाहून खूप छान वाटलं. आम्ही नेहमीच या काकांच्या सहवासात असल्यामुळे कसली सोने चांदीची खरेदी आम्ही नेहमी या ठिकाणी करत असतो. आजही या ठिकाणी येऊन आम्ही ही खरेदी केलेली आहे. हे पाहून खूप छान वाटलं. काकांना खूप खूप शुभेच्छा यांच्या वतीने. Thank you, धन्यवाद.
मी मी संगीता प्रताप शिंदे, मी शिवसेना महिला आघाडी शिरूर तालुका आपल्या शहरामध्ये शिरूरमध्ये आता नवीन पिढी पिढी सुवर्ण पिढी झालेली आहे. आपल्याला कुठेही जायची गरज नाही यानंतर. आणि शिरूरमधून आपल्याला पुण्याला, मुंबईला किंवा नगरला कुठेही खरेदी करायला जाता येणार नाही, एवढं सुंदर हे दुकान झालेलं आहे. आणि धरमभाऊचे आणि आमचे पहिल्यापासूनचे संबंध आहेत. आम्ही पहिल्यापासून येथेच येत आहोत आणि यानंतरही येथेच येणार. आणि खूप सुंदर असं हे त्यांनी दुकान, भव्य दिव्य असं दुकान केलेलं आहे. यांना मनापासून आमच्या हार्दिक शुभेच्छा.
आज धरमचंद भाऊंच्या या हक्काच्या पिढीवर, हक्काच्या याच्यासाठी म्हटलो की तसं तिकडून सुरुवात झालेली आहे आणि नंतर इथं आणि आज ही स्वतःच्या जागेत म्हणून मी हक्काची म्हटलो. आणि या तीन पिढ्या म्हणजे भौरी भाऊंनी म्हणतात ना, एक एक पिढी निर्माण करते, एक पिढी जपती आणि एक पिढी वाढवती. तर भौरी भाऊंनी हे सुरुवात केली, मुहूर्तमेढ रोवली. धरमचंद भाऊंनी त्याची जोपासना अगदी जीवापाडत केली आणि आता महेंद्र भाऊ आणि देवेंद्र भाऊ हे परंपरा पुढे चालवत आहेत. परंतु या कुटुंबाचं एक व्यवसायापेक्षाही आमची जी जवळीक निर्माण झाली ती त्यांच्या सामाजिक बांधिलकीमुळं. धरमचंद भाऊंनी पारनेर तालुक्यात चौदा गावांमध्ये, सोळा गावांमध्ये दुष्काळाच्या ह्याच्यात जे पाणी पुरवठा टँकरद्वारे केला ते काम असेल, किंवा कोरोना काळात मी स्वतः माझ्या हातूनच अनेक काम त्यांनी माझ्याकडून करून घेतले ते कामं असतील, तर जे तुम्ही व्यवसायाच्या माध्यमातून म्हणा किंवा जे काही पैसे कमवताल त्यातील ठराविक एक वाटा समाजासाठी राखून ठेवा. हे धरमचंद भाऊंचं आणि भौरी भाऊंचं जे विचार होते तेच त्यांची मुलं पुढं चालवत आहेत. म्हणून ही जी पिढी आहे ही उत्तरोत्तर भरभराटीला जाणार हे सांगायला माझ्यासारखीची गरज नाही, कारण हे परमेश्वरी अहंकाराचा कशा गर्वाचा लवलेश नाही. सर्वजण येणाऱ्या प्रत्येकाशी पुढे नेत आहेत आणि ही ही जी स्वतःच्या जागेतून आज निर्माण केलेला जाईल.
आज आमचे सहकारी गेल्या अनेक वर्षापासून शिरूर शहरामध्ये ज्यांनी सुवर्ण पेढी अतिशय सुंदर चालवली असे आज नवीन आपल्या वास्तूमध्ये स्थलांतरित झालेले आहेत. खरोखर ग्राहकाची सेवा हीच परमेश्वराची सेवा ही मानून आदरणीय भाऊंनी आजपर्यंत ग्राहकांची सेवा केली. वडिलांचे पण आजोबांची पणजोबांची जी परंपरा आहे ती परंपरा त्यांनी आजपर्यंत जपली. ही परंपरा त्यांच्या कुटुंबियांनी यापुढेही जपावी. कसल्याही प्रकारची अपेक्षा न ठेवता ना नफा ना तोटा या तत्वावर भाऊंनी आणि त्यांच्या सर्व परिवारांनी यापुढेही ग्राहकांची सेवा करत राहू अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. त्यांचे ही सुवर्णपेढी नवस्थानच्या वतीने, श्री संत विठ्ठल बाबा सेवा मंडळाच्या वतीने, पालखी सोहळ्याच्या वतीने मी भाऊंना आणि त्यांच्या परिवाराला या नवीन वास्तूमध्ये स्थलांतरित झालेत
आता हृदयातून बाहेर पडणं अवघड आहे. इतके थोडक्या दिवसामध्ये एवढी प्रगती दांडगी कोणी करू शकत नाही. इतक्या थोडक्या दिवसात प्रगती सगळेच करतात, पण इतक्या थोडक्या दिवसामध्ये विभक्त होऊन आणि स्वतः अतिशय कुठेही लेस नाही, काही कुणाची तक्रार नाही, कुणाचं काही नाही.
नाव काय आहे?
चलन बाळू शिंदे.
कुठले तुम्ही?
फलटण.
काय घ्यायला आले तुम्ही इथं?
टापस.
अं, कधीपासून तुमचा संबंध आहे या ठिकाणी?
आमच्या ठिकाणी मस्त जवळजवळ वीस पंचवीस वर्ष झालं तसा संबंध आहे आमचा.
हां, तुम्ही बहिणी बहिणी आहेत का दोघी?
नणंद भावजाय.
हां, कुठले आहे तुम्ही?
नणंद भावजाय. मलठण.
मलठणच्या.
हा.
अरे वा, एक जीवानी आल्या तुम्ही.
हा, आम्ही भारी वाटतं इथं.
काय वाटतं इथं? भारी वाटतं.
हा.
आज या ठिकाणी आपल्या शिरूर शहरामध्ये आमचे मार्गदर्शक आणि आपल्या शिरूर शहराचे उद्योगपती, ज्यांचं राजकीय सामाजिक म्हणजे सामाजिक क्षेत्र आणि व्यवसायात अतिशय मोठं नाव आहे असे डी बी जे माजी उपनगराध्यक्ष आपल्या शहराचे, ज्यांनी नवीन रेनोव्हेशन करून आपल्या नवीन शॉपचं या ठिकाणी अतिशय भव्य दिव्य अशा स्वरूपामध्ये या ठिकाणी आपण पाहतोय की ज्याच्यामध्ये अनेक नवीन व्हरायटीज आणि जे गिरायकांना आपल्याला नवीन काय देता येईल, खऱ्या अर्थानं काळानुसार आपण बदललं पाहिजे आणि आता बदललेला युवक आणि हा संपूर्ण समाज यांच्या विचाराला प्रेरित असं शॉपचं या ठिकाणी खऱ्या अर्थानं उद्घाटन आज सकाळी आपले खासदार निलेशजी लंके साहेब यांच्या हस्ते खऱ्या अर्थानं केलेलं आहे. आणि खऱ्या अर्थानं या ठिकाणी शॉपला भेट देण्याचा योग आला. आमच्यासारख्या देखील कार्यकर्त्यांना या ठिकाणी आमंत्रित केलं आणि लवकरच अशा पद्धतीच्या शाखा जे त्यांनी आपल्या विश्वासाने आणि गिराईकांच्या विश्वासार्हतेच्या जोरावरती खऱ्या अर्थानं एक वेगळी ओळख या समाजात, म्हणजे एक व्यवसाय करत असताना त्याला सामाजिक कार्याची जोड देऊन एक वेगळी ओळख या शिरूर शहरामध्ये असेल, पंचक्रोशी असेल, पारनेर तालुका असेल किंवा जवळपासचे संपूर्ण नगर जिल्हा असेल, पुणे जिल्हा असेल, याच्यामध्ये एक वेगळी ओळख निर्माण केलेली आहे. आणि अशाच पद्धतीच्या शाखा लवकरात लवकर पुणे शहर असतील, त्याच्या संपूर्ण भोवताली उपनगर असतील, अशी विश्वासार्हता त्या ठिकाणी देखील त्यांची कायम राहील आणि अशा पद्धतीच्या शाखा त्यांनी त्या ठिकाणी देखील लवकरात लवकर चांगल्या पद्धतीने त्याचं उद्घाटन व्हावे, अनेक शाखा व्हाव्यात, अशाच प्रकारच्या शुभेच्छा या सर्वसामान्य जनतेकडनं मी फुलचंद्र साहेब यांना या ठिकाणी देतो.
चे माऊली साहेब जे अतिशय अ, देवधर्म देव देवस्थान ठिकाणी हजारो लोकांना घेऊन जातात फ्री ऑफ चार्जमध्ये, त्यांना खूप खूप धन्यवाद द्यावं तेवढं कमी. आज आमचं भाग्य समजतो, एवढी मोठी व्यक्ती जी लोकांसाठी कामाला येते, ही व्यक्ती या दालनामध्ये आल्याबद्दल आम्ही त्यांना शतशः धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.